महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनाचे औचित्य साधून येथील IMA सभागृहात रविवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी समाजाला विधायक दिशा देताना नवनिर्मिती करण्याचे सामर्थ्य पत्रकारांच्या लेखणीमध्ये सामावले असल्याचे पाहताना आपल्याला मनस्वी समाधान वाटत असून आजच्या आधुनिक काळात नव्या तंत्रासह हा वसा पुढे नेताना सकारात्मक दृष्टिकोन असलेली परंपरा कायम असल्याचे पाहताना आपल्याला समाधान वाटत असल्याचे प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले.
सोलापूर हे गेल्या 8-9 वर्षामध्ये शांत आहे, पण आता कालचा जो प्रकार झाला त्याचा पोलीस तर इन्व्हेस्टिगेट करतील, पण ते कसा झाला, कुणी केला, तीही माहिती मिळवली जाईल. मला वाटतं हे आपल्या शांततामय अशा प्रकारच्या सोलापूरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं योग्य नाही आणि त्या जे काही कोणी असतील त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सोलापूर हे आपलं शांततेच्या दृष्टीनं आता नावाजलेलं आहे आणि त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये.
दरम्यान जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, उद्योजक दत्तात्रय सुरवसे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, भारतीय जैन संघटनेचे शहराध्यक्ष सागर शहा, केतन शहा, श्याम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत आदींची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी पत्रकारांसाठी शासन राबवत असलेल्या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन करताना सोलापूरच्या पत्रकारितेची विशेषता नमूद केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नारायण कारंजकर, चंद्रशेखर कव्हेकर, हेमंत चौधरी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, विजयकुमार पिसे, शहाजहान अत्तार, अनिल कुलकर्णी, बाळासाहेब वाघमोडे, सोलापूर विद्यापीठाचे माजी पत्रकारिता विभागाचे प्रमुख रवींद्र चिंचोळकर यांचा सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पत्रकारांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकात राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांनी पत्रकारिता करताना ज्येष्ठ पत्रकारांचे मार्गदर्शन सतत मिळत राहावे आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्याच्या हेतूने या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. याप्रसंगी पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन खजिनदार अभिषेक आदिप्पा यांनी केले.
ते वक्फ बोर्डाचा कायदा हा संसदेने आणि असेंब्लीने हा केला पाहिजे, बाकीच्यांना कोणाला अधिकार नाही आहे.
केवळ पाकिस्तानमध्ये जे गेलेले मुस्लिम आहेत त्यांच्या जमिनींचं संरक्षण व्हावं म्हणून काँग्रेसनं हा कायदा आणला होता, अशी देखील टीका केली जाते. चाचा नेहरूंनी आणला कायदा, असं काय केलं?
हे कोणी कसं काय बोलतात तर त्यांच्या तोंडाला कोण हात लावायचा? योग्यच नाही आहे ना ते, कितपत योग्य म्हणण्याचा प्रश्नच नाही, योग्यच नाही आहे ते. कारण अशा प्रकारे अशांतता बिघडवून कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना डिवचणं आणि अशा प्रकारचं काम करणं हे ह्या देशाला आणि ह्या संस्कृतीला देखील मान्य नाही.